बहुतांपरी हेंचि आतां धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे. श्रीराम. फक्त श्रीरामांचीच भक्ती तू कर, बाकी काही शोधत बसू नको, हा या श्लोकाचा अर्थ आहे. आपलं सर्वांचं मन सतत इकडे तिकडे धावत असतं, काहीतरी सतत हवं असतं आपल्याला. आपण खूपदा एखाद्या तीर्थक्षेत्री जातो, लांबवरच्या देवळातही जातो देव शोधायला, परंतु तसा काही तो आपल्याला सापडत नाही. म्हणूनच संत तुकडोजी महाराज म्हणतात, मनी नाही भाव देवा मला पाव, देव अशा न भेटायचा नाही रे, देव बाजाराचा भाजीपाला नाही रे. देव शोधायला बाहेर कुठेतरी जाण्यात काही अर्थ नाही. ते तत्व आपल्याप्रमाणेच आपल्या सर्वात आहे, ते अगदी जवळच आहे आपल्या, आणि आपण मात्र शोधतो बाहेर सगळीकडे. तुकडोजी महाराज म्हणतात, कुंभाराने दगडामातीचा देव केला तर पाण्यात विरघळण्याची भीती, लाकडाची मूर्ती केली तर अग्नीपासून तिला धोका, सोन्या चांदीपासून केला तर चोरांपासून भय. मग अशा कशापासूनही देव तयार करायला तो भाजीपाला आहे का? बी पेरलं अनुगवलं. देव भावाचा भुकेला आहे, तो सगळीकडे भरून व्यापलेला आहे. म्हणून प्रत्येक काम करण्यापूर्वी व करत असताना त्या देवाची आठवण ठेवणे गरजेचे आहे. कोण रक्षितो गर्भामध्ये, कोण पुरवितो तेथे वारा, या कवितेप्रमाणे खरंच कोण वारा देतो, कसा पडतो पाऊस, झाडांना त्याच ऋतूमध्ये तीच फळे फुले कशी येतात, आपण झोपतो आणि ठराविक वेळेनंतर कशी जाग येते आपल्याला, पाऊस, थंडी, ऊन हे निसर्गाचे चक्र हजारो वर्षापासून त्याच क्रमाने कसे चालू आहे, त्यात बदल कसा होत नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. त्या सगळ्यांचं एकच उत्तर, निसर्ग, तीच एक शक्ती, तोच देव. मग इतकं सगळं जर एखादी विशिष्ट शक्ती करत असेल तर आपल्याला अहंकार का? म्हणूनच एक राघव राम हा परमेश्वर आपल्याच जवळ असताना आपण त्याला शोधायला बाहेर जायचेच कशाला, असं समर्थ विचारतात. त्या रघुनायकाला, ईश्वराला आपलेसे केले की सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आता त्याला आपलंसं कसं करायचं, तर आपलं प्रत्येकाचं ठरलेलं काम ज्याने त्याने व्यवस्थित पूर्ण करायचे. जे गरजू असतील त्यांना शक्य होईल तितकी मदत करायची. सगळ्यांशी आपलेपणाने, प्रेमाने वागायचे की देव नक्कीच खुश होतो, आनंदी होतो. त्याला आपल्याकडून चांगलं वागण्याखेरीज नारळ, हार, पेढे कशाचीच अपेक्षा नसते. आता असं बघ, करोनासारख्या आजारात सगळे पोलीस, डॉक्टर्स, नर्सेस, स्वयंसेवक कसे दिवस रात्र कष्ट करतात. त्यांना ना धड विश्रांती ना धड जेवण खाण, तरीही सतत काम करतातच आहेत ना.
आजाऱ्यांची सेवा हाच त्यांचा देव आणि अहोरात्र सेवा करणारे हे सर्व आपल्यासाठी देवच. म्हणून देव शोधायला कुठे बाहेर जायची गरज नाही, तो आपल्यातच सर्वांमध्ये आहे. जय जय रघुवीर समर्थ.